बघा, 150 सेंटीमीटर बाजूच्या घनाकृती पत्र्याच्या 10 पेट्यांना बाहेरून रंग देण्यासाठी 40 रुपये चौरस मीटर दराने येणाऱ्या रंगाचा खर्च किती असेल? घनाकृती पेट्या आहेत आणि त्यांची संख्या आहे 10 आणि त्या घनाची बाजू आहे 150 सेंटीमीटर. लक्ष द्या, उत्तरापर्यंत जायचं कसं लेकरांनो. एका एका आता एक घनाकृती पेटीला बाहेरून रंग द्यायचा म्हणजे या घनाचं पृष्ठफळ काढा. घनाकृती एकूण पेट्या आहेत 10. प्रथम एका घनाकृती पेटीचं एकूण पृष्ठफळ काढू. ओके, एका घनाकृती पेटीचं एकूण पृष्ठफळ काढू. ओके, आता घनाचं पृष्ठफळ लेकरांनो लक्ष द्या, काढण्यासाठीचं सूत्र 6 गुणिला बाजूचा वर्ग. 6 गुणिला या घनाची बाजू 150 सेमी ते इथं मांडा, अर्थात कंसामध्ये 150चा वर्ग. 6 गुणिला 150चा वर्ग माहीत नाही सर, नसू द्या. इथं 15चा वर्ग आम्हाला माहीत आहे, 15चा वर्ग 225 मांडा. आता इथं शून्याचा वर्ग 2 0. ओके, परत हा गुणाकार करा, 6 0 0 6 0 0 6 5 30 3 6 2 12 12 3 15 1 6 2 12 12 ने 13. ओके, याचा अर्थ 1,35,000 हे उत्तर आलं चौ सेमीमध्ये. ओके, एका घनाकृती पेटीचं हे पृष्ठफळ आलं 1,35,000 चौरस सेमी. ओके, परंतु रंग देण्याचा जो खर्च आहे तो 40 रुपये चौरस मीटरमध्ये आहे, म्हणून याचं मीटरमध्ये रूपांतरण करा. करण्यासाठी एका मीटरमध्ये 100 सेंटीमीटर असतात, म्हणून भागीला 100 केलं म्हणजे आपल्याला हे पृष्ठफळ सेंटीमीटरमध्ये आलेलं मीटरमध्ये किती कळेल. ओके, 2 0 गायब, हे 2 0 गायब, म्हणजे 1350 मीटर किंवा याला चौरस मीटर असं म्हणतात. हे चौरस मीटर हे त्या घनाकृती पत्र्याच्या पेटीचं, एका घनाकृती पेटीचं हे एकूण पृष्ठफळ. लेकरांनो, पेट्या आहेत 10, एका पेटीचं पृष्ठफळ 1350, तर 10 पेट्यांचं एकूण पृष्ठफळ किती? त्यासाठी या 1350 सोबत 10 गुणिला हा गुणाकार करा, 1350 त्यावर हे 0, अर्थात 13,500 चौरस मीटर हे एकूण 10 पेट्यांचं पृष्ठफळ. ओके, 13,500 चौरस मीटर हे एकूण 10 पेट्यांचं, 10 घनाकृती पेट्यांचं पृष्ठफळ. आता खर्च 40 रुपये चौरस मीटर दराने येणाऱ्या रंगाचा खर्च किती असेल? याला एकूण पृष्ठफळाला वाटल्यास एकूण पृष्ठफळ याला गुणिला खर्च, एकूण पृष्ठफळ आलं 13,500 आणि याला गुणिला 40 रुपये चौरस मीटर या दराने खर्च आहे, म्हणून 13,500 सोबत गुणिला 40. ओके, हा गुणाकार म्हणजे आपल्या प्रश्नाचं उत्तर हे 40 वरचं 0 अगोदर घ्या. आता 4 0 0 4 0 0 4 5 20 2 4 3 12 आणि 2 14 1 4 1 4 आणि 5. ओके, हा खर्च आहे 5,40,000 रुपये. आणि हे उत्तर मित्रांनो पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.